नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे The Life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नवीन व्हिडिओ. तर मी नील घाटकर तुमच्यासाठी घेऊन आलो अजून एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खास करून आमचा जो अखिल नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता आहे, जे आमचे मंडळ आहेत बाप्पाचे, ते खास करून त्याचे आगमन लवकरात होणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण बघणार आहोत ह्या जे बाप्पाचे मंडप किंवा मंडपाचे डेकोरेशन कसे केले जाते ते. तर खास करून ह्या वर्षीचा जो आमचा गणपती बाप्पा आहे ना, तो 22 फुटाचा आहे आणि 22 फुटाच्या गणपती बाप्पासाठी जवळजवळ 30 फुटाचे मंडप बांधण्यात येणार आहे. तर या मंडपाचे काम आणि याच्या मंडपाचे डेकोरेशन कशा प्रकारे होते आणि ते किती दिवसामध्ये पूर्ण होणार नाही त्याचा आज व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया त्या मंडपाच्या डेकोरेशनकडे किंवा या मंडपाचे काम कुठपर्यंत आलेले आहे आणि कशा प्रकारचं चालू आहे त्याच्याकडे. तर चला. तर सर्वप्रथम बघा मित्रांनो, हा आहे बालगोपाल मित्र मंडळ अखल नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता, म्हणजे नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता. म्हणजे हे आमचे बाप्पाचे ऑफिशियल बोर्ड आहे आणि हे 34वं वर्ष आहे. तर बघू शकता की आगमन सोहळा आहे तो रविवारी 1/9/2024 या रोजी आणि अशा प्रकारे आमचं बाप्पा या 1 तारखेला त्याची आगमन होणार आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतो की बाप्पाचे जे मंडप आहे ते आता कशा प्रकारे मंडपाची सुरुवात झालेली आहे ते आणि पुढे कशा प्रकारे डेकोरेशन पण त्याचे करणार आहेत ते. तर बघा मित्रांनो, ही जी जागा आहे ना, या जागेमध्ये आमचं बाप्पा विराजमान होणार आहेत आणि ही एक्झॅक्टली म्हणजे मेन रोडपासून, हा बघा, हा मेन रोड आहे आणि मेन रोडपासून एक्झॅक्टली एकदमच जवळ आहे. तर आता बाप्पाचे मंडप आहे ना, ते बांधण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही मंडप बघू शकता थोडक्यात कशा प्रकारे आहे ते. हे बघा.
बघा पूर्ण मंडपाची तुम्हाला जो आता साचा तयार केलेला आहे तो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे तो. खास करून जे सार्वजनिक मंडळ असते त्यांच्या जे बाप्पांच्या डेकोरेशन असतं ना ते बांधण्याचे काम कधी पण एक दिवसामध्ये का 2 दिवसामध्ये पूर्ण होत नाही, कारण गणपतीची साईज किंवा उंची खूप मोठी असते, त्यामुळे असे मंडप बांधण्यासाठी खूप वेळ जातो आणि एकदम पद्धतशीररित्या बांधण्यासाठी खूप टाईम पण घेतला जातो. तर मंडप बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की तर बघा जवळजवळ या मंडपाची उंची आहे ना जवळ 30 फूट आहे आणि जे आमचे बाप्पा येणार आहेत ना ते बाप्पांची हाईट म्हणजे जवळजवळ 22 फूट आहे. म्हणजे 22 फुटाचा आमचा हा गणपती आहे, अखेल नेपेसे रोडचा विघ्नहर्ता. तर हे मंडप बघू शकता, अशा प्रकारे या 22 फुटाच्या गणपतीसाठी हे 30 फुटाचं मंडप बांधण्यात येत आहे. आणि तुम्हाला हे मंडप कसं पूर्णपणे सजणार आहे ना ते मी नक्कीच तुम्हाला पुढे दाखवतच आहे. अर्ध बांधलेलं आहे तर अजूनपर्यंत याच्यावरती आता ताडपत्री, नंतर त्याचं डेकोरेशन, नंतर लाईटिंग अशा सर्व गोष्टी येणार आहेत. तर तुम्हाला या दाखवणारच आहे पुढे पुढे की कशा प्रकारे हे डेकोरेशन होणार आहे ते. आणि हे बाप्पाचं आमच्या मंडप बघू शकता. तर बघा मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे खास करून ह्या मंडपाचा आणि बघू शकता काम किती जोरात चालू आहे ते. हे बघा, बरं बघा कशा प्रकारे हे मंडप बांधत आहेत ते. इकडे पण बघा. तर बघा मित्रांनो, आज पाचवा दिवस आहे आणि मंडपाचे काम अजून जोरात चालू आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही जे वरती ताडपत्री किंवा मेन कापड टाकतात ना ते आज एक टाकून घेतलेलं आहे. आणि आज मला वाटते मंडपाचे हे जे मेन कापड टाकण्याचे काम आहे ना ते लगभग पूर्ण होणार नाही, म्हणजे चारी साईडून असे पूर्ण ताडपत्री येणार आहे. बघू शकता बघा इकडे काम चालू आहे, बघा बघू शकता तुम्ही. तर बघा पूर्ण मंडप आहे ना ते आता मेन कापडने पूर्ण कव्हर केलेलं आहे. म्हणजे लगभग मंडप आपला आता तयार झालेला आहे. खास करून म्हणजे मंडपाचे जेवढे काम असते किंवा मंडप बांधायचे काम असते ते आता पूर्ण झालेले आहे. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे 30 फुटाचे मंडप बांधलेले आहे ते आता येणार आहे ते खास करून सजावटीचे काम, म्हणजे आतमध्ये लाईट्स, डेकोरेशन आणि बाकी सर्व गोष्टी आता येणार आहेत. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे आता हे मंडप आता आपलं अर्ध रेडी झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे 5 दिवसामध्ये एवढं मंडप असा रेडी झालं.
बघा, हे मंडप आहे JP नगरचा विघ्नहर्ता, म्हणजे विघ्नहर्ताचे हे मंडप आहे. तर आम्ही बघू शकता तुम्ही आता अर्ध रेडी झालेले आहे पूर्णपणे. म्हणजे साईडून पण तुम्हाला दाखवतो कशा आहे ते. बघा, साईड व्ह्यू तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. तर त्यांना मंडप तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे किती मोठं आहे ते. एक्झॅक्टली 30 फुटाचं हे मंडप आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे 5 दिवसामध्ये हे मंडप रेडी केलं, म्हणजे मंडपाचे अर्धे काम रेडी होईल. खास करून मंडप उभारण्यासाठी जी जी मेहनत घ्यायला लागते ती सर्व मेहनत अशा प्रकारे लोकांनी घेतलेली आहे. मग ऊन होतं, पाऊस असेल, याच्यामध्ये सर्व प्रकारचं ह्यांचं काम चालू होतं आणि चांगल्या मेहनतीने यांनी मंडप उभं केलं. तर 30 फुटाचं मंडप एवढ्या लवकर उभं करणं म्हणजे की खायची गोष्ट नसते. तर अशा प्रकारे कार्यकर्ते लोक हे सर्व गोष्टी म्हणजे व्यवस्थित आणि योग्यरीत्या असे मंडप मांडण्याचे काम करत असतात. तर अजूनपर्यंत या मंडपामध्ये अजून खूप काही येणार आहे, म्हणजे सजावट करायची बाकी आहे, म्हणजे डेकोरेशन बाकी आहे, लायटिंग्स बाकी आहे आणि अजून खूप काही असे उत्तम असे सजावट होणारच आहे. तर ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बघा, अशा प्रकारे या मोठ्या मोठ्या मंडळाचे, म्हणजे खास करून आमचं जे मंडळ आहे अखेल नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता, याचे जे मंडळ आहे हे असे मोठे मंडप बांधण्याचे काम किंवा मोठ्या गणपतीचे आपल्या बाप्पाचे डेकोरेशनचे काम करत असते. तर बघा मित्रांनो, आज 6वा दिवस आहे आणि 6व्या दिवसामध्ये या मंडपाचे काम मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे कशा प्रकारे त्या जोरात चालू होतं ते. आणि या 6व्या दिवसामध्ये तुम्ही बघू शकता की अगोदर तुम्हाला दाखवलं संपूर्ण अशी मेन कपाट किंवा ताडपत्री लावून असा मंडप झाकून घेतलं होतं. तर आता बघू शकता, आता पूर्ण पडदे लावून हे पूर्ण मंडप तयार केलेलं आहे. तर मंडप बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. जे आमचा जो बाप्पा आहे ना, त्याच्या हे या जागेमध्ये विराजमान होणार आहे आणि त्याच्यात हे मंडप तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते. बघा, वरती आता मस्त अशी झालर लावलेली आहे आणि मंडप चांगल्या रीत्या एकदम तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. बघा, आणि साईडून मस्त असे पडदे लावलेले आहेत. मग कापड लावून मस्तपैकी असं सजवलेलं आहे मंडप. आणि मंडप आता लगभग रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये येणार आहे ते फक्त डेकोरेशनची लाईट्स किंवा त्याच्यामध्ये अजून सजावटीचे काम ज्या ते बाप्पा आल्यानंतर केले जाते. तर पूर्णपणे तुम्ही आता मंडप बघू शकता. लांबून तुम्हाला मी मंडप दाखवतोय. बघा बघा बघा, हे 30 फुटीचे मंडप आहे, जे आमच्या 22 फुटाचा गणपती बाप्पा येणार आहे त्याच्या 30 फुटीचे मंडप आहे. बघा बाहेरून पण कसे दिसते ते आणि समोरून बघा कसे आहे ते. आता पूर्णपणे कव्हर झालेले आहे आणि पूर्णपणे सर्वकडे पडदे लावून झालेले आहेत.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या बाप्पाचे आगमन झाले होते आणि आता अशा प्रकारे बाप्पा आता मंडपामध्ये बसलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मंडपामध्ये बसल्यानंतर हे जे डेकोरेशन आहे त्याचं आता काम चालू झालेलं आहे. म्हणजे खास करून बघा इकडे साईडला असं टेबल लावलेले आहेत आणि पूर्णपणे आता एकदम साईड कव्हर करून घेतलेली आहे. म्हणजे बाप्पाच्या साईडच्या जवळजवळ सर्व गोष्टी आहेत ना, म्हणजे टेबल लावून आता परत त्याच्यावर मखराचं काम चालू झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आता बाप्पाला आपल्या असं झाकून घेतलेलं आहे आणि आता लायटिंगचं काम चालू झालेलं आहे. तर थोड्या दिवसात म्हणजे लायटिंगचं काम पण पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे की लायटिंगचं काम हे कशा प्रकारे होत होतं. तर हे बघू शकता की आपला बाप्पा आता आपल्या मंडपामध्ये विराजमान झालेले आहेत आणि अशा प्रकारे हे मंडप आता एकदम बाप्पाच्या आगमनाने एकदम सुंदर आणि छान दिसत आहे. तर बघा मित्रांनो, जे आपण मंडप बघितलं होतं ना, ते मंडपाची शोभा वाढवण्यासाठी अजून पडद्यांचं काम चालू झालेलं होतं आणि हे काम आता भरपूर कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे डेकोरेशन आता लगभग कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे असे पडदे असे मस्त सोडलेले आहेत आणि बाप्पाच्या त्या सजावटीचे काम आहे ना ते लगभग आता पूर्ण झालेले आहे. आणि हे तुम्ही इकडे बघू शकता पूर्णपणे असं हे बाप्पाचं आता मंडप आहे ना आता सजवलेलं आहे. म्हणजे अजून त्याच्यामध्ये सजवटीचे काम त्याचे चालू आहे, पण लगभग आता पूर्ण झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे गणपती बाप्पाची ही मूर्ती आपल्याला झाकलेली आहे. बघा साईडला पण पूर्ण असं कार्पेट लावून असं पूर्ण बाप्पाची मूर्ती असं सजवलेली आहे. छान प्रकारे आणि उत्तम अशा प्रकारे हे डेकोरेशन केलेलं आहे. इकडे पण आता समोर असे पडदे बघा लावलेले आहेत. तर बघा हे अशा प्रकारे ना मित्रांनो, हा टोटल मंडप आहे ना, म्हणजे 30 फुटाचा मंडप आपल्या 22 फुटाच्या गणपतीसाठी बांधला गेलेला होता. आणि हा मंडप आहे ना टोटल किंवा हे डेकोरेशन आहे ना, हे 10 दिवसामध्ये पूर्ण करण्यात आले.
तर बघा ही पहिली झलक आहे अखिल नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता मंडपामधून. तुम्ही ही पहिली झलक बघू शकता कशा प्रकारे आहे तो. आता हा मंडपामध्ये विराजमान झालेला आहे आणि आता बाप्पाचे हे रूप एकदम उत्तम आणि छान दिसत आहे आणि अप्रतिम दिसत आहे. तुम्ही बघता क्षणी त्याच्या आपल्या असं मनातून एक मन आपलं भारावून जात आहे. तर बघू शकता हे आहे अखिल नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता.
तर मित्रांनो, बघितलं की हे अखिल नेपेर रोडचा विघ्नहर्ता याचे मंडप आणि मंडपाचे डेकोरेशन काम तुम्हाला स्टार्टिंगपासून मी दाखवण्याचा प्रयत्न केला की आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डेकोरेशन किंवा हे मंडप कशा प्रकारे तयार झाले हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तर हा आता छोटासा व्हिडिओ होता. खास करून जे गणपती बाप्पाचे मोठे मोठे मंडळ असतात ते अशा प्रकारचे मोठे डेकोरेशन किंवा मोठे मंडप उभारण्याचं काम करत असतात आणि त्याच्या प्रकारे त्यांची सजावट करण्याचे पण काम करत असतात. तर हा छोटासा व्हिडिओ होता त्यांच्या की डेकोरेशन काम कशा प्रकारे केले जाते आणि कसे हे सजावटीचे काम केले जाते त्याचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल किंवा हा व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी पण मजा आली असेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.